ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वसुबंधू आयुर्वेदालयातर्फे सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
डोंबिवलीचे ग्रामदैवत असलेल्या गणेश मंदिराचं 100वं वर्ष असून स्वागत यात्रेचे 26वं वर्ष आहे. गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेची मुहूर्तमेढ डोंबिवलीतून रोवली गेली. त्यानंतर राज्यच नव्हे तर देशभरात स्वागत यात्रेची परंपरा सुरू झाली. डोंबिवलीच्या स्वागत यात्रेची राज्य नव्हे तर देशभरात उत्सुकता असते. आज सकाळीच गणेश पूजा झाल्यानंतर गणपती मंदिरातून पालखी निघाली. कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम हे या पालखी सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी त्यांनी नवीन विचारांची, नवीन धोरणांची गुढी उभारली पाहिजे असं सांगत गुढीपाडव्याच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना निवडणुकीच्या वेळेला प्रत्येक नागरिकांना महत्त्वाचा नागरिक बजावला पाहिजे, प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे असं आवाहन केलं. यंदा नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी होणाऱ्या चित्ररथासाठी रामराज्य व नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य हा विषय देण्यात आलाय. या स्वागत यात्रेत 65 पेक्षा जास्त चित्ररथ आणि त्याहून जास्त डोंबिवलीतील नामांकित संस्था या स्वागत यात्रेत सहभागी होणार आहे.
ज्या ज्या गोष्टी गेल्या अनेक वर्ष झाल्या नव्हत्या, राम मंदिर 500 वर्ष लागले, राम मंदिराचं स्वप्न जे आहे पूर्ण करण्याचं काम देशाचे यशस्वी प्रधानमंत्री यांनी केलं. काश्मीरमधून 370 हटवण्याचं काम जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. मोठ्या प्रमाणामध्ये एक देशाला वेगळ्या उंचीवरती घेऊन जाण्याचं काम जे आहे आपल्या प्रधानमंत्री साहेबांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या पुढील अनेक वर्ष जे आहे हे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे आहे हे देश जे आहे तो वाटचाल करेल.
वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आनंदी आणि आरोग्याचं जावं हीच आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी
सगळ्यात शेवटी तुमची उमेदवारी घोषित केली गेली,
बघा,
प्रार्थना.
त्याच्यावरून एक टीकाही करण्यात आली.
अजून ऑफिशियली जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अजूनपर्यंत जे आहे हे त्या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती घोषित केलेली नाही आहे.
आपल्या देशाची उत्तम प्रगती हो.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की डॉक्टर श्रीकांत शिंदे या ठिकाणी उमेदवार असतील, त्यांचं मी स्वागत करतो. आमचा जो पक्ष आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. या ठिकाणी जे आहे हे कुठल्या एका व्यक्तीपुरतं किंवा एका परिवारापुरतं मर्यादित जो आहे तो हा पक्ष नाही. शिंदे साहेबांचं असं आहे की जोपर्यंत सगळ्यांचे जे आहे ती उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर होत नाही, त्यांच्या बरोबर जे आहे ही उमेदवारी जी आहे ती त्यांना जे जाहीर करायची असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे काही स्पेशल नाही. नाहीतर दुसऱ्या आपण परिवारवादी पक्षामध्ये जर पाहिलं की त्यांच्या मुलांची, त्यांच्या अपदेष्टांची नावं जी आहे ती पहिल्या यादीमध्ये टॉपवरती असतील. मला वाटतं या ठिकाणी शिंदे साहेब स्वतः एक कार्यकर्ता आहेत आणि ते कार्यकर्त्यासारखं या ठिकाणी काम करतायत आणि जेव्हा जाहीर होईल तेव्हा.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.